नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. पालक पनीरची भाजी तर आपण नेहमीच करत असतो, परंतु आज आपण पाहतोय पालक पनीर पराठा. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग खरपूस टम्म फुगलेला गुबगुबीत पालक पनीर पराठा. पालक पनीर पराठा बनवण्यासाठी आपल्याला पालकाची अर्धी जुडी निवडून साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे पहा एका पातेल्यामध्ये गॅसवर आपल्याला पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानं पालकचा हिरवागार रंग शेवटपर्यंत टिकून राहतो. पाण्याला खळखळून उकळी आली, आता यामध्ये पालकची पानं घालायची आणि चमच्याच्या साहाय्यानं ही पानं आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं पाण्यामध्ये दाबून घ्यायची आहेत, खाली वर करून घ्यायची. आता मोठ्या आचेवर उकळत्या पाण्यामध्ये ही पानं आपल्याला एक मिनिट अशीच उकळत ठेवायची. हे पहा एक मिनिट झालाय. पाहताना आपल्या पानांचा रंग किती डार्क हिरवा झालाय तो. आता गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच ही पालकची गरमागरम पानं आपल्याला बर्फाच्या थंडगार पाण्यात घालायची आहेत आणि एक मिनिटभर तशीच ठेवायची आहे. यालाच ब्लांच करणं असं म्हणतात. यामुळे आपला पालक ओव्हरकुक तर होत नाहीच, शिवाय त्याचा हिरवागार रंग शेवटपर्यंत टिकून राहतो. पालकाची पानं उकळायला घेण्या अगोदरच एका बोलमध्ये आपल्याला बर्फाचं थंडगार पाणी आणि बर्फाचे काही क्यूब्स घालून ठेवायचे. पालकाची पानं पूर्णपणे थंड झालेली आहेत. आता जितकं शक्य होईल तितकं हाताच्या साहाय्यानं या पालकाच्या पानांमधील पाणी आपल्याला निथून काढायचं आहे. पाणी निथून घेतल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला ही पालकाची पानं, चार तिखट हिरव्या मिरच्या, पाच सहा सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, एक टीस्पून जिरं घालायचं आहे आणि आता याची आपल्याला मिक्सरवर बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा अगदी पंधरा वीस सेकंदातच आपली पालकाची पेस्ट तयार झाली आहे. पाहताय ना रंग कसा हिरवागार आलाय तो. आता तयार झालेली पेस्ट आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आपली पेस्ट खूप पातळही झाली नाही आणि खूप घट्टही झाली नाही आहे. जितकी तुम्ही पेस्ट घट्ट कराल ना तितकं आपल्याला पराठ्यांसाठी पीठ कमी वापरावं लागणार आहे. आता आपण पराठ्यांसाठी लागणारं स्टफिंग म्हणजे सारण तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये एक मोठी वाटी ग्रेटेड पनीर म्हणजे बारीक किसलेलं पनीर घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट, दोन बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून पनीर मसाला, पाव टीस्पून आमचूर पावडर, एक टीस्पून धने जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि आपल्या आवडीप्रमाणे बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. पनीर मसाला घातल्यानं याची लज्जत तर वाढतेच, परंतु अर्धा टीस्पून मिक्स हर्ब्स घातले ना तर याची चव खूप छान आणि वेगळी लागते. आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आपण यामध्ये आमचूर पावडरचा वापर केला असल्यानं आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी तुम्ही यामध्ये अर्धा टीस्पून साखर देखील घालू शकता. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता याचा आपल्याला प्लेन असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपला स्टफिंगसाठीचा पनीरचा गोळा तयार झालेला, आता तो झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे.
आता आपण पराठ्यासाठी लागणारी कणिक मळायला घेऊया. त्यासाठी एका बोलमध्ये आपल्याला आपण तयार केलेली पालकाची पेस्ट, दोन टेबलस्पून चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ, पाऊण वाटी गव्हाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, पाव टीस्पून हळद, एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, ही कणिक मला अजूनही थोडीशी सैलसर वाटते, म्हणून आपल्याला यामध्ये आता आणखीन पाव वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि याचा आता ना खूप घट्ट ना खूप सैल असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण इथे आज फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करतोय. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही निम्म गव्हाचं पीठ आणि निम्मा मैदा असं देखील वापरू शकता. पराठ्यासाठी आवश्यक असणारी ना खूप घट्ट ना खूप सैल अशी आपली पराठ्याची हिरवीगार कणिक मळून झालेली आहे. आता मळून झालेल्या या कणकेला अर्धा टीस्पून तेलाचा हात फिरून घ्यायचा आहे आणि दहा मिनिटांसाठी ही कणिक आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि आता आपल्याला पराठा किती मोठा किंवा किती छोटा करायचा आहे त्या प्रमाणात कणकेचा गोळा हातावर घ्यायचा आहे आणि हाताच्या बोटाच्या साह्यानं गोल गोल फिरवत आपल्याला याची एक पारी तयार करून घ्यायची. हे पहा, आपली गोल गरगरीत पारी तयार झाली आहे. आता या पारीमध्ये आपल्याला मूठभर आपण तयार केलेलं पनीरचं सारण म्हणजे स्टफिंग घालायचं आहे आणि हे पहा, बोटांच्या साह्यानं त्याचं बंद करून घ्यायचं आहे. जास्तीची कणिक काढून घ्यायची आहे आणि वरील टोकाकडील भाग आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायचा. आता पोळपाटावर गव्हाचं पीठ थोडंसं भुरभुरून घ्यायचं आहे. आता हा गोळा आपल्याला हाताच्या साह्यानं दाबत दाबत गोल गोल फिरवत फिरवत थोडासा पसरवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण भाकरी थापण्या अगोदर सुरुवातीची प्रक्रिया करतो ना, अगदी त्याप्रमाणे. आता लाटण्याच्या साह्यानं आपण पराठा लाटायला सुरुवात करूया. पराठा लाटताना आपल्याला पराठा उलट पालट करत करत तो कडेकडेने लाटायचा आहे, म्हणजे आपलं सारण अगदी सगळ्या बाजूंनी एकसारखं व्यवस्थित पसरलं जाईल. तुम्हाला जर पारी तयार करून पराठा लाटणं शक्य नसेल तर दोन एकसारख्या पोळ्या लाटून घ्यायच्या. पहिल्या पोळीवर सारण पसरून घ्यायचं. खालील पोळीच्या कडांना थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा, त्यावर दुसरी पोळी ठेवायची. दोन्ही पोळ्यांच्या कडा बोटांनी दाबून घ्यायच्या आणि चिकटवून घ्यायच्या आणि मग पराठा लाटायला सुरुवात करायची. आपला पहिला पराठा लाटून झालेला आहे. एका बाजूला मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आपला तवा कडकडीत गरम झाला आहे. आता तापलेल्या तव्यावर आपण पराठा हळूवारपणे सोडूया. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. अगदी मिनिटभरातच पराठ्याला बबल यायला सुरुवात झाली आहे. आता पराठा उलट करून घ्यायचा आहे. आता पराठ्याच्या सर्व बाजूंनी गोलाकार आणि पराठ्यावर आपल्याला साजूक तूप किंवा तेल सोडायचं आहे. तेल सोडून झाल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला पराठ्याच्या कडा दाबून घ्यायच्या आहेत. असं केल्यानं पराठा सर्व बाजूंनी व्यवस्थित शेकला तर जातोच, शिवाय तो टम्म फुगण्यासही मदत होते. पहा बरं, आपला पराठा कसा आता टम्म फुगायला लागला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय यांच्यामध्ये ठेवायची आहे आणि हा पराठा आपल्याला उलट करून घ्यायचा आहे आणि उलट करून सुद्धा आपल्याला यावर तेल किंवा तूप सोडून घ्यायचं आहे. पराठा शेकता शेकता जिथून कुठून वाफ बाहेर येत असेल ना, त्यावर उलटणं किंवा लाटणं दाबून धरायचं आहे, म्हणजे आपला पराठा टम्म फुगेल, तो खाली दबणार नाही.
खमंग खरपुसाचा आपला पहिला पालक पनीर पराठा शेकून झालेला आहे. आता तो काढून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता दुसरा पराठा आपल्याला तव्यावर घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे पहा, हाताच्या साह्यानं हा पराठा आपल्याला दाबत दाबत गोल गोल फिरवत राहायचा आहे, म्हणजे तो सर्व बाजूंनी व्यवस्थित शेकला तर जातोच, शिवाय त्याला टेक्स्चरही छान येतं. हे पहा, आपला दुसरा पराठा देखील एका बाजूनं टम्म फुगायला लागलेला आहे. आता तो उलट करून घ्यायचा आहे. पहिल्याप्रमाणेच हा पराठा देखील आपल्याला शेकून घ्यायचा आहे. सर्व पराठे आपल्याला मोठ्या ते मध्यम आचेवरच भाजून घ्यायचेत, शेकून घ्यायचेत, मात्र मंद आचेवर अजिबात भाजायचे नाही आहेत. जर तुम्ही मंद आचेवर पराठे शेकलेत तर ते कडक होतील. आपण पराठ्याचं पीठ अगदी व्यवस्थित मळून घेतल्यानं आपले पराठे कसे टम्म फुगतायत पहा. आणि आपण पालकची पानं ब्लांच करून घेतलीत, त्यामुळे आपल्या पराठ्यांना रंग तर पहा कसा हिरवागार आलाय तो. आपण पराठ्याच्या पनीर स्टफिंगमध्ये पनीर मसाला, मिक्स हर्ब्स घातले, त्यामुळे हा पराठा लज्जतदार स्वादिष्ट नाही झाला तरच नवल. आपण आज जे प्रमाण वापरले त्या प्रमाणामध्ये आपले सहा इंच आकाराचे चार गुबगुबीत पालक पनीर पराठे तयार झालेत. तयार झालेले हे पराठे तुम्ही घरचं घट्ट ताजं दही, तुमची एखादी आवडती चटणी, टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज बरोबर देखील या पराठ्यांचा आस्वाद घेऊ शकता. आणि जर तुम्हाला या पराठ्यांच्या सारणामध्ये स्टफिंगमध्ये मटारचा वापर करायचा असेल ना, तर मटार देखील ब्लांच करून घ्यायचे. मटारमधील पाणी निथून घ्यायचं, मिक्सरवर मटार थोडेसे फिरून घ्यायचे आणि पनीरमध्ये मिक्स करायचे, म्हणजे तयार होईल आपला मटार पालक पनीर पराठा. मी तुम्हाला एक पराठा पिझ्झा कटरच्या साहाय्यानं कट करून दाखवतो. पाहताय ना तुम्ही आपलं सारण कसं एकसारखं पसरलं गेलंय ते. पराठा आतमध्ये कुठेही चिकटलेला नाहीये. पराठ्याचा पूर्ण पदर शेवटपर्यंत एकसारखा उलगडला जातोय. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खमंग खरपूस गुबगुबीत टम्म फुगलेले पालक पनीर पराठे घरी एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर gruhavishnu kitchen चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. सबस्क्राईब करणं अगदी निःशुल्क आहे, त्यासाठी कोणतेही चार्जेस पडत नाहीत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.